हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा खूप खूप स्वागत आहे. तर आता लग्नाचं सीझन चालू आहे. ॲक्च्युली माझ्या भावाचे जे लग्न झालेलं आहे त्याच्यामध्ये मी सगळे व्हिडिओ अपलोड करत आहे आणि आता हे सणवार त्यामुळे थोडंसं उशीर अपलोड होत आहे थोडंसं, तर त्याबद्दल सॉरी. आता हे मेहंदी वगैरेचे तुम्ही व्हिडिओ पाहिले की नाही मला नक्की सांगा. मेहंदीचे फंक्शनचे, त्यानंतर हळदीचे, परत आईला जे पातळ वगैरे आपण नेसवतो, जे नवस आपण केलेलं असतं ते नवस माझ्या आईनं फेडलं होतं तर ते म्हणा, किंवा जे लग्नामध्ये आपण बांगड्या वगैरे भरायचं असतो ते बांगड्या भरायचं काय महत्त्व आहे आणि कशा प्रकारे बांगड्या भरल्या जातात ते सगळे मी व्हिडिओ जे आहे ते अपलोड केलेलं आहे. नक्की एकदा सर्व व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. हे माझे मावशी आहेत सगळे पण, म्हणजे वेगळे वेगळे मामा आहेत माझे, हे भाऊ आणि त्याचा मित्र, हे मी आहे आणि हे मी आणि माझी वहिनी आहेत आणि हे आजीसोबत सगळं चिल्लर पार्टी, मामा आणि भाच्या, मी माझी फॅमिली. ही माझी छोटीशी मावशी आहे, छोटीशी म्हणजे चौथ्या नंबरची मावशी आहे, म्हणजे मम्मीला धरून 3 नंबरची मावशी आपण म्हणू शकतो. मम्मीला धरून म्हणजे 4, मम्मी सगळे 4 बहिणी आहेत. तर ही सर्वात लहान तिसऱ्या नंबरची मावशी आहे आणि मम्मी तर आहेच माझी. तर आज जे आहे ते जर तुम्ही लातूरकडे महाराष्ट्राकडे असं असतं, शाल चढवलं म्हणजे मुलांना घातलं जातं शाल आणि किरगोणी म्हणून असं म्हणलं जातं, जे कर्नाटकचा एक भाग आहे. तर म्हणजे मुलींना मॅच्युरिटीच्या आधी, मॅच्युअर होण्याआधी जे आहे त्यांना साडी नेसवलं जातं. किरगोणीचा एक प्रकार आहे, जी एक रिच्युअल्स किंवा प्रथा आपण म्हणू शकतो. तर शाल आणि किरगोणी असा हा कार्यक्रम असं केला जातो इकडे. म्हणजे मुलांना शाल पांघरलं जातं आणि मुलींना जे आहे ते साडी नेसवली जाते. आता या आज सकाळीच, आजच आहे शालचा कार्यक्रम. तर सकाळी सकाळी महाराज आलेले आहेत, गाणे म्हणत आहेत आईचा.
माझ्या अंगणात.
अम्मा माझी उठून आली या भरग झोपेत.
हे अंबाबाई.
आणि तिनं बांधिले या बघून बाले घाट.
मांडीलया बघून बाले घाट.
माझ्या अंबाबाईचा ग मराठ मोळा थाट.
माझ्या अंबाबाईचा गे मराठी मोळा थाट.
33 कोटी देव नांदे आईच्या ग दरबारी.
हे परडे हातावरी गांबा तुळजापूरची खरी.
देवीच्या परडे हाता.
परडे हातावरी गांबा तुळजापूरची खरी.
अग लांब लांब केसाईचे मोठे मोठे डोळे.
हे लांब लांब केसाईचे मोठे मोठे डोळे.
केसावर इनलाईन मोतियाचे जाळे.
केसावर भक्ताची कैवारी अंबा भक्ताची कैवारी.
भक्ताची कैवारी गाम. देवीच्या परडे हातावरी गाम.
हातावरी हातावरी गांबा
आईच्या अगं गोरा गोरा मुकडाईचा चंद्राची ग कोर,
हे गोरा गोरा मुखडा आईचा चंद्राची चकोर.
अंबा माझ्यासाठी आली सोडून डोंगर.
हे अंबा माझ्यासाठी आली सोडून डोंगर.
रुंदून पैंजण करी ग अंबा, रुंदून पैंजण करी,
हे करली हातावरी अंबा तुळजापूरची खरी.
देवीच्या करली हातावरी ग अंबा तुळजापूरची खरी. आई राजा भवानी माता की जय, प्रधान जिजाऊ
उदय उदय जय.
हा करा.
जय देव जय देव भवानीला वळू आरती, आंबेला वळू आरती.
तुझे
भक्तजन सारे, भक्तजन सारे आईच्या चरणी लागती, आंबेला वळू
आरती अंबेला
काकवल.
सारे.
आईच्या चरणी लागती.
अगं संबळ गरजला देवीचा, संबळ गरजला,
हे संबळ गरजला देवीचा संबळ गरजला.
संबळाच्या नादावरी अमर भरला. आनंदी जय देव जय देव भवानीला आंबेला वळू आरती.
आरती अंबेला.
तुझे भक्त जन सारे आनंदी जय देव.
आता आता गाणे वाज जे आहे ते छानपैकी झालं, कीर्तन भजन झालं, खूप छान वाटलं. तर असं ना असं वाटतं की भजन कीर्तन कधी नाही जर कधी केलं आहे तुम्ही, म्हणजे कधी गेलेले नाही आहे प्रवचन ऐकायला किंवा पारायण करायला किंवा भजन करायला जा गोंधळमध्ये वगैरे, खूप एक अद्भुत अनुभव तुम्हाला येणार आहे. म्हणजे असं वाटतं ना खरंच की काय आहे वेगळं. आपण कधी कधी काय विचार करतो, जे आपल्याकडे आहे ना बस झालं, बस नाही हे खूप आहे, हे खूप आहे, असं नाही आहे. पण काही नवीन अशा गोष्टी असतात जे आपण बघितलं ना, अरे वाटतं अरे एवढं एवढं छान आहे का असं वाटतं. तर नक्कीच करत जा सगळ्या गोष्टी. एकदा नाही कधी गेलं तर एकदा तरी जाऊन त्याचा काय अनुभव आहे ते नक्की घेत जा. खूप सुंदर वाटतं मला तर, खूप खूप छान वाटते या सगळ्या गोष्टी. तर आता आम्ही ते सगळे जे ढोलबाजे आहे, साक्षात देवीचं रूप असतात ते, आणि आई येतातच त्यांच्या घरी. आणि ते सकाळी आपोआप आले, त्यांना न बोलवता ते दारापर्यंत आले. कारण याआधी जेव्हा आईचं पातळ नेसवायचं होतं त्या दिवशी त्यांना बोलवलं होतं, तर आज सकाळी ते आपोआप आले. तर आपोआप आले तर आपण नगं कशाला म्हणायचं, म्हणून त्यांना पप्पांनी बोलवलं आणि गाणं वाजणं झालं एक अर्धा एक तास. सगळ्यांनी मिळून आरती वगैरे केली मग आम्ही. आणि काही दक्षिणा वगैरे द्यायचं असतं तर ते आईच्या नावाने आपण देत असतो. असंही आपण कितीतरी खर्च करत असतो, पण काही लोकं असतात की ते यामध्ये सुद्धा कंजूशी करत असतात. <laughs> तर अशा प्रकारे छान झाला, मस्त झाला. सर्वांच्या हातामध्ये हिरवे चुडे आणि तुम्हाला दिसते मी गाऊनवरच आहे, कारण सगळ्यांचे बॅग पूर्ण घरामध्ये भरलेले आहेत. कोणाची बॅग कोणती, कोणाचे कपडे कुठे काहीच मिळत नाही आहे. एवढे जण जेवढे दिसत आहे ना, सगळ्यांची प्रत्येकांची चार चार बॅग वेगळे आहेत. आता आमची फॅमिली मोठी असल्यामुळे आम्ही 3-4 जण तर आमची वेगळी बॅग असतात.
एक नाही एक बॅगमध्ये तर होणार नाही, 2-3 तर असतातच. तसे सगळ्यांचे बॅग भरलेले आहेत, त्यामुळे काहीच मिळालं नाही. म्हणून मी काय केलं, पटकन गाऊन घालून घेतलं, कारण की आता परत आता आम्हाला शाल किरगोणीचा कार्यक्रम आहे जसं तुम्हाला सांगितलं आहे. तर घरातले जेवणं खाणं आंघोळ वगैरे सगळं झालं की मग आपल्याला तयारीला लागायचं आहे, म्हणजे तयार वगैरे होऊन नटून वगैरे आपल्याला जायचं आहे. तर यानंतर आम्ही सर्वांनी जोडीजोडीनं आरती केली. आम्ही तिघी मुलींना म्हणजे जोडीनेच आरती केली, पण ते ॲक्च्युली जोडीचं आरती मिळत नाही, कारण मोबाईल फंक्शनमध्ये माझ्याकडे नव्हतंच. म्हणजे कसं आहे, ज्यांच्या हातात गेलं त्यांना व्हिडिओ शूट करायचं म्हणून आधी सांगितलेलं आहे मी, पण त्यामध्येही मुलं काही काढतात व्हिडिओ, काही महत्त्वाचे व्हिडिओ नाही काढत, असे होऊन जातं. पण फोटो वगैरे आलेले आहेत चांगल्यापैकी, तर त्या गोष्टीचं वाटतं आहे. पण मुलांना दिलं की काही काढतात काही नाही काढतात असं. आता हे मम्मी आणि भाऊ आहे, त्यांनी आरती केली, सगळ्यांनी आरती केली, सगळ्यांनी आशीर्वाद वगैरे घेतला. आणि त्यानंतर मग आता सगळ्यांचे जेवणं वगैरे आपले आपण करणार आहे. पण हे गोंधळ करणं घरामध्ये, भजन कीर्तन करणं खूप छान असतं बरं. आई स्वतः येत असतात आपल्या घरामध्ये, कारण जिकडे ह्या सगळ्या गोष्टी होतात ना तिकडे आईचा म्हणजे दर्शन त्यांना द्यावंच लागतं असं आहे. <clears throat> ही माझे मोठी मावशीची मुलगी साडीवाली म्हणजे ड्रेसवाली आहे, ती 2 नंबरची मावशी आहे त्यांची मुलगी. मग सगळ्या आम्ही बहिणी वगैरे पहिल्यांदाच असं जमा झालो होतो, कारण येणं होत नाही काही नाही, एक आले की एक येत नसतं असं. ही माझी मुंबईची बहीण तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. आणि सगळ्यांनी मग नंतर जोडीजोडीने केल्या सगळ्यांनी आरती, तेच सांगते मी. पण ते व्हिडिओ आता कुठे आहे काय मिळत नाही काय नाही. आता हळदीचे वगैरे पण खूप व्हिडिओ आहे जे अजून मला अपलोड करायचं आहे, पण प्रॉपर म्युझिक मला भेटत नाही आणि कॉपीराईट इश्यू येऊन जातं, म्हणून त्यामुळे मी खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली आहे की व्हिडिओ तर अपलोड करायचं आहे, पण बिना गाण्याचं ते व्हिडिओही चांगलं वाटणार नाही काही नाही, मग त्याचा काय अर्थच नाही राहणार नाही. आणि गाणं जर टाकलं की कॉपीराईट इश्यू येतो. तर आता हे स्वयंपाक वगैरे चालू आहे इकडे, कारण शाल किरगोणी आहे म्हटल्यावर आज गव्हाची खीर बनवलेली आणि एवढी टेस्टी झाली होती ना, त्यामध्ये ना खवा टाकला होता त्यांनी, म्हणजे माझे शेजारचे जे काकू आहेत तुम्हाला सांगितलं मी, तर ते खूप छान जेवण बनवतात. लग्नामध्ये असे छोटे मोठे कार्यक्रमामध्ये डोहाळ जेवण वगैरे असं ते सगळं स्वयंपाक करतात ते, तर त्यांनी बनवली होती, मस्त खूप छान स्वयंपाक झाला होता. आता हे जे घरचे मेंबर्स आहेत किंवा जे येत आहे आधी जेवून घ्या, मग मोकळं बसता येईल त्यांना, कारण जेवण हा महत्त्वाचा भाग असतो. आता हे सगळ्या मुलांना आम्ही बसवलेलं आहे बघा इकडे चिल्लर पार्टींना, कारण ह्या सगळ्यांचा आता कार्यक्रम आहे. मग त्यांना म्हणलं की आधी तुम्ही जेवून घ्या, कारण एकदा जेवण झालं की मग आपली तयारी म्हणा, मुलांची एकदा तयारी झाली की मग आम्हाला पण आवरता येतं, म्हणून आम्ही सगळ्या मुलांना आधी बसवलेलं आहे की तुम्ही आधी जेवून घ्या आणि जे कोणी येत आहे जेवून घ्या, मग निवांत बसा. त्यामुळे सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. आधी जेवणं झालं की त्यानंतर आपण तयारीला लागणार आहे. आता जेवणं झालं आणि अशा प्रकारे <clears throat> बसवलेलं आहे त्यांना. आणि त्यानंतर हळदी वगैरे, हळदी तर लावत नाही कारण मुली लहान आहे, पण एक काहीतरी ॲड ऑन करायला म्हणून आम्ही काय केलं होतं, उटणं लावलं होतं सगळ्या मुलींना जे आहे, मुलींना किंवा मुलं आहेत ते, तर त्यांना सगळ्या पान घेऊन जसं आपण हळदीचा कार्यक्रम करत असतो त्या पद्धतीनं तर पान वगैरे घेऊन त्याच्यावरती उटणं लावलेलं होतं आणि ते उटणं आम्ही लावत होतो. आणि त्यांची आरती वगैरे, आरती करायचं मला वाटत नाही की कोणी केलेलं आहे म्हणून, कारण एवढी त्या दिवशी घाई झाली होती ना, खूप घाई झाली होती. उटणं लावून मला असं वाटतं सर्वात आधी ना आईने उटणं लावायला पाहिजे होतं, आईवडिलांनी, आजी आजोबांनी जे घरचे आहेत, त्यानंतर त्यांनी आरती करायला पाहिजे होती, त्यानंतर इतर लोकांनी केलं असतं. हा जरा सिस्टमॅटिक झाला असतं तर खूप बरं झालं असतं. पण काय होतं की गोंधळामध्ये खूप गोंधळ आणि तिन्ही बहिणीचे, म्हणजे ही सर्वात जी छोटी बहीण आहे माझी, तिची दोन मुली आहेत, तिच्या दोन मुलींचं किरगोणी ज्याला म्हणतो आपण साडी नेसवण्याचा कार्यक्रम. हे माझे मामा मामी आहेत, छोटे मामा मामी, हे माझी मावशीची मुलगी आहे, हे दोन माझे मुलं आहेत. आणि हे मुलींना म्हणजे मोठी बहीण आहे तिचा एक मुलगा, माझे दोन मुलं आणि जी सर्वात छोटी बहीण आहे हिचे दोन मुली, असं 5 जणांचं शाल आणि किरगोणीचा कार्यक्रम होता. तर आपण एकाच मागे जर लागलं तर दुसरे राहून जातील, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर आवरायचा आमचा प्रयत्न होता की लवकरात लवकर मुलींना सगळ्यांनी <clears throat> चाळणीमध्ये आंघोळ घालणं. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या आधी, पण आता हे सगळं आता थोडंसं ट्रेंडिंग असं वाटतं, काहीतरी ॲड ऑन करू आपण, जे नाही आहे आपल्याकडे तेही आपण त्याच्यामध्ये करू लागतो, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे तसं. पण या सगळ्या गोष्टी आधी नव्हत्या, पण आता होत आहे हळूहळू. मग आता त्या दोन्ही मुलींना आधी मुलींना बसवलं, कारण बायलेकीचा मान आधी सर्वात आधी असतं. मग त्या मुलींना बसवलं, माझ्या बहिणीच्या मुलीने, आणि त्यानंतर मग हे आता माझे दोन मुलांना बसवलेलं आहे इकडे. म्हणजे उलटं झालं असं वाटतं, सर्वात छोटी आधी, त्यानंतर मधली माझे, त्यानंतर सर्वात मोठीचा हा मुलगा म्हणजे दीदीचा मुलगा. तर अशा प्रकारे सगळं कार्यक्रम झाला. सगळ्या लेकरांना जे आहे सगळ्यांनी फॅमिली फॅमिली म्हणून त्याचे त्याचे लावताना फोटो वगैरे काढले सगळ्यांनी. आणि पण फोटो याचे खूप खूप छान आलेले आहेत ॲक्च्युली, कारण आम्ही फोटो सिलेक्शनला गेलो होतो ना, एकदम एकच नंबर क्वालिटी आलेली आहे. आता सगळ्यांना बघा इकडे बसून आम्ही कपडे करत असतात. आता जी छोटी बहीण होती तिची फॅमिलीला कपडे केलं गेलं. आता ही माझी फॅमिली आहे, म्हणजे आमच्याकडे असं असतं की आता शाल किरगुणी आहे म्हणल्यावर ते आम्हाला कपडे आणतात, परत आम्ही मम्मी पप्पाला कपडे करायचं असतं. आता इकडे बघा आम्ही हजबंड वाईफ बसलेले आहेत, माझे सासू बसलेले आहेत, माझे दोन्ही मुलं बसलेले आहेत. त्यानंतर जे नणंद वगैरे असतात किंवा जेठ जाऊ वगैरे असतात, जे पूर्ण फॅमिली असते तुमची सासरची, त्या सगळ्यांना कपडे करावं लागतं. कदाचित तुम्हाला माहिती असेल हे, पण भरपूर जण असे असतात. आता हे नाशिकचे जे माझे मैत्रिणी आहेत त्यांना हे सगळे रिच्युअल्स माहिती नाही, त्यांना असं नवीन वाटतं हे काय असतं शाल किरगोणी, म्हणून मी थोडंसं सांगते, कारण खूप मैत्रिणी आहे जे माझे बघतात व्हिडिओ, त्यामुळे मी थोडंसं माहिती देते असं. तर जे सासरचे आहेत त्यांनी माहेरच्यांना आणायचं असतं आणि माहेरच्यांनी सासरचे जेवढे बी आहेत ननंद आहेत आणि सासू सासरे, ननंद, जाऊ, दीर जे कोणी आहे, नवरा नवरा बायको म्हणजे मुलगी, जावई आणि नातू वगैरे सगळ्यांनाच कपडे करावा लागत असतं आणि सोनं पण ठेवलं जातं. आणि हां, सोन्याचा विचार आला तर माझ्या पप्पांनी पण तिन्ही जावईला एक एक तोळा सोना दिलेला आहे खुशी म्हणून. अर्धा तोळा शालचा आणि अर्धा तोळा जे आहे लग्नामध्ये ठेवत असतो ना आपण, जावई रुसलं जावई रुसलं, तर ते लग्नाच्या आधी लग्नाच्या दिवशी खूप गोंधळ होऊन जातं, त्यामुळे त्यांनी आधीच फंक्शनमध्ये ठेवलेलं आहे. एक एक तोळा तिन्ही जावायला ठेवलेलं आहे त्यांनी. आता इकडे बघा, आता हे जे पाहुणे आलेले आहेत हे भाऊला जे आहे ते बोलवण्यासाठी आलेले आहेत, म्हणजे नवरदेवला बोलवायला येतात, कारण त्यांच्याकडे आज हळदी लावणार आहेत. मग नवरदेव बोलवल्याशिवाय नाही जाणार ना, मग तिकडचे लोक हे बोलवायला आलेले होते. मग त्यांना जेवण वगैरे दिलं, जेवण वगैरे केलं. परत नवरदेव बनवावं लागतं, हे काहीतरी वेगळे वेगळे प्रथा असतात. नवरदेव बनवल्यानंतर जेवण झालं, नवरदेव बनवायला बाजूच्या घरात आम्ही गेलो होतो. तिकडे दादाला भाऊला जे आहे ते नवरदेव बनवलं आणि तेही मम्मीच्या माहेरच्यांनी कपडे आणावं लागतं असं. कदाचित तुम्ही गोंधळून जाताल. <laughs> आणि त्यानंतर मग नवरदेव बनवल्यानंतर आम्ही तिकडे गेलो. तिकडं म्हणजे जे माझे भाऊजाई आहे त्यांच्या गावी गेले आणि तिकडे मग साखर टाकणं म्हणजे ज्याला आपण वाघिंचा म्हणतो, तर वाघिंचा वगैरे आणि त्यातही हळदी वगैरे लावली जाते, स्नान आंघोळ घातली जाते. त्याची तर व्हिडिओज माझ्या मोबाईलमध्ये नव्हतं आणि मला कुठून मिळालंसुद्धा नाही, म्हणून मी ते काय व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. पण तिकडे आंघोळ घातली जाते, त्यांना हळद लावली जाते, गरम गरम पाण्याने आंघोळ घातलं जातं. त्यानंतर वाघिंचा जे <clears throat> वाघिंचा आधी घातलं, त्यानंतर मग हळद वगैरे लावली, मग दुसरे नवीन कपडे घातले आणि त्यानंतर मग आता ही अशा प्रकारे जे गुगुळ म्हणलं जातं याला, तर ही एक प्रथा आहे. असं असं वाजत गाजत हातामध्ये असं आग जे आहे म्हणजे एक दिवा घेऊन जे आहे ते मंदिरामध्ये जाणं असतं आणि तिकडे पाया वगैरे पडून नमस्कार करून मग आपल्याला घरी यावं लागतं. आपण पण वाजत गाजत जातो, म्हणजे एकाच ठिकाणी अर्धा एक तास नाचलं जातं. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे सगळं व्हायला रात्री 12 वाजले होते आणि 12च्या नंतर हे कार्यक्रम चालू झाला होता. म्हणजे घरातून आम्ही इकडे जायला, तिकडे वाघिंसा, नंतर आंघोळ वगैरे घालायला, त्या सगळ्या हळदी वगैरे लावायला, त्या सगळ्या गोष्टीसाठी 12 वाजले होते, 11:30 वाजलेच होते. त्यानंतर मग परत सगळं करून हे गुगुळ काढायला 11:30-12 वाजले होते आणि तिकडून ते परत कधी आले माहिती आहे, 4-5 वाजले होते त्यांना परत घरी येण्यासाठी. म्हणजे नाचत नाचत खूप नाचतात यामध्ये. असं हे बघा, हे माझे भाऊजी आणि माझी वहिनी आहेत, म्हणजे मावशीची सून, मोठे मावशी जे आहे त्यांची सून, वहिनी आहेत माझ्या. तर ते असं हातामध्ये घेऊन असं नाचलं जातं, डान्स केलं जातं. हे एक देवी प्रथा आहे, म्हणजे प्रत्येका ठिकाणी वेगळं वेगळं असतं. चला आता हे व्हिडिओ जे आहे इकडंच संपूया. पुढे आपण लग्नाच्या दिवशीचं व्लॉग, परत दुसरे जे इतर व्लॉग्स आहे ते आपण बघूया. Shri Swami Samarth. Like, share, subscribe.